नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज सोमवार एक एप्रिल दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण अशीच हवामान विभागाची माहिती या चॅनलवर देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचा जर का महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज घ्यायचं झालं तर आज महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्हा, सांगली आणि सातारा जिल्ह्यामधील कराड, विटा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये ढगाळ वातावरणासह जोरदार अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. सातारा जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा हा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. सोबत जर आपण पाहायला गेलो तर पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा आपल्याला दिसेल की अवकाळी पावसाचा फटका हा बसत आहे. सोबत आपण बघायला गेलं अहमदनगर जिल्ह्याच्या भागामध्ये जामखेड, कर्जत येथे सुद्धा जोरदार असा ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता या जिल्ह्यामध्ये थोडाफार आहे. सोबतच बीड जिल्ह्यातील आपण बघायला गेलो तर कैज, परळी या मा भागामध्ये सोबतच माजलगावमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरणासह थोड्याफार प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. लागून असलेल्या लातूर जिल्ह्याला सुद्धा ढगाळ वातावरणासह अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला इथे दिसत आहे मित्रांनो. सोबत जर आपण पाहायला गेलं तर हिंगोली, वाशिम, जालना या भागामध्ये सुद्धा काही प्रमाणात विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढगाळ वातावरण असणार आहे मित्रांनो. पावसाची शक्यता थोडीफार आहे या भागामध्ये, पण शक्यतो ढगाळ वातावरण जास्त राहील. सोबत जर आपण बघायला गेलो तर यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला या भागामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण आहे. पावसाची शक्यता थोडीफार आहे. विखुरलेल्या स्वरूपाचं हे ढगाळ वातावरण असणार आहे. विदर्भातील अकोला, अमरावती आणि गोंदिया सोबतच चंद्रपूर या भागामध्ये थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यताचा थोडाफार प्र अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. मध्यम स्वरूपाचा हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.